तमिळ, तेलुगू, कानडी आणि मल्याळम चित्रपट डबिंग आणि सबटायटलद्वारे संपूर्ण भारतात मोठ्या प्रमाणावर पाहिले जातात. दक्षिण भारतीय चित्रपट उत्तर भारतात किंवा जागतिक बाजारपेठेकडे आक्रमकपणे विस्तारत जाताना दिसत आहेत. पण दुर्दैवानं या सिनेमांच्या पुढच्या भागांना म्हणावं तितकं यश मिळाले नाही. मराठीत दरवर्षी निर्माण होत असलेल्या चित्रपटांपैकी निम्म्यापेक्षाही अधिक चित्रपटांमध्ये प्रॉडक्शन व्हॅल्यू ही खूपच खालच्या स्तरावरची असते. गेल्या भागामध्ये आपण मराठी सिनेसृष्टीसमोरची काही आव्हानं पाहिली होती, त्याचा आजचा हा दुसरा भाग. हिंदी आणि दाक्षिणात्य सिनेसृष्टीत अनेक स्टार्स असे आहेत ज्यांच्या केवळ नावानेच थिएटरमध्ये गर्दी होते. लाखो कोट्यवधी लोक त्यांचे फॅन्स आहेत. त्यांच्यासाठी प्रेक्षक सिनेमे हमखास पाहतात, पण तसं मराठीत अपवादाने सुद्धा आढळत नाही. आजच्या घडीला जो आपल्या खांद्यावर संपूर्ण सिनेमा पेलू शकतो असा एकही मेल किंवा फिमेल स्टार मराठीत नाही आहे. इथे केवळ स्टार व्हॅल्यूबद्दल अपेक्षित आहे. मराठी कलाकारांच्या परफॉर्मन्सबद्दल काहीच शंका नाही. एकाहून एक अगदी दमदार कलाकार आपल्याकडे आहेतच, पण तरीही दुर्दैवानं ती स्टार पॉवर अजून तरी नाही. याची कारणं काय आहेत याबद्दल एक वेगळा व्हिडिओ आपल्याला लवकरच याच चॅनलवर पाहायला मिळणार आहे. मराठीत दरवर्षी निर्माण होत असलेल्या चित्रपटांपैकी निम्म्यापेक्षाही अधिक चित्रपटांमध्ये प्रॉडक्शन व्हॅल्यू ही खूपच खालच्या स्तरावरची असते. डिजिटलच्या युगात प्रेक्षकांसमोर हॉलिवूड, युरोपियन, कोरियन, चायनीज, दाक्षिणात्य, हिंदी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सिनेमांचा कंटेंट सहज उपलब्ध आहे. त्यामुळे त्यांना या चित्रपटाप्रमाणेच मराठीतही उच्च गुणवत्तेचे VFX, चांगल्या प्रकारची साऊंड डिझाईन, सिनेमॅटिक व्हिज्युअल्सची अपेक्षा असते. पण ही अपेक्षा पूर्ण होत नसल्याने हा प्रेक्षक मग मराठीपासून चांगलाच दुरावतो. पटकथा हा सिनेमाचा पाया आहे, पण दुर्दैवानं भारतीय चित्रपटसृष्टीत लेखकांना फारसं स्थान नाही. त्यात हिंदीत तरी निदान अनेक लेखकांना चांगलं नाव मिळालंय आणि लेखनाच्या बदल्यात चांगलं मानधनही मिळतं. पण मराठीत मात्र मुळातच लेखनालाच फारसं गंभीरतेनं घेतलं जात नाही. त्यामुळे लेखकांनाही फार महत्त्व दिलं जात नाही. जिथं मानसुद्धा नाही तिथं धनाची काय अवस्था असेल. लेखकांना मिळणाऱ्या मानधनाबद्दल तर बोलावं की न बोलावं इतकी वाईट अवस्था आहे. केवळ मराठी चित्रपट लिखाण करून पूर्णपणे उदरनिर्वाह करणं खूपच कठीण आहे. त्यामुळे अनेक लेखकांना एकाच वेळी अनेक लिखाण करावं लागतं. अशा वेळी त्यांच्याकडून सशक्त लिखाण होणं तसं अवघडच. त्याचा परिणाम अर्थातच सिनेमावर होतो. पण अजूनही म्हणाव्या त्या पद्धतीने निर्माते दिग्दर्शक याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत, हे आपलं खूप मोठं दुर्दैव आहे. बॉलिवूड, हॉलिवूड आणि अगदी दक्षिण भारतीय चित्रपटांनी सुद्धा अतिशय लोकप्रिय फिल्म फ्रँचायझी केल्या आहेत. यात धूम, KGF, Baahubali, Singham, Golmaal, Pushpa, Bhool Bhulaiyaa, स्त्री अशा वेगवेगळ्या जॉनरच्या सिनेमांचा समावेश आहे. फ्रँचायझीमधून पुढच्या भागाला खूप चांगला फायदा होतो. मराठीत फ्रँचायझी सिनेमे नाहीत असं नाही, पण त्यांची संख्या फारच कमी आहे. यात झपाटलेला, नवरा माझा नवसाचा, मुंबई पुणे मुंबई, टाइमपास, धर्मवीर या सिनेमांचा समावेश आहे. यातील आपण कोणते चित्रपट पाहिलेत हे कमेंट करून नक्की कळवा.
असो, पण दुर्दैवानं या सिनेमांच्या पुढच्या भागांना म्हणावं तितकं यश मिळालं नाही. पण अशा प्रकारच्या फ्रँचायझी मराठीतही वाढायला हव्यात. त्याचा हक्काचा प्रेक्षक मिळवण्यासाठी नक्कीच याचा फायदा होऊ शकतो. हॉलिवूडमध्ये सिनेमांच्या युनिव्हर्सची पद्धत फार जुनी आहे. यातील अगदी प्रसिद्ध युनिव्हर्स म्हणजे ॲव्हेंजर्स. हिंदी आणि दाक्षिणात्य सिनेमांमध्येही हे प्रचलन आता आलेलं आहे. सिंघम असो, सिम्बा, सूर्यवंशी हा प्रसिद्ध कॉप युनिव्हर्स. स्त्री 2मध्ये भेडिया हे पात्र येतं. तमिळ सिनेमातील कैथी, विक्रम अशा सिनेमांची नावं घेता येतील. यातून पात्रांचं क्रॉसओव्हर केलं जातं, ज्यातून त्या त्या पात्रांचे आणि अभिनेते अभिनेत्रींचे फॅन्स नवीन सिनेमे पाहायला आवर्जून येतात. मराठीत मात्र असा प्रयत्न अजून तरी पाहण्यात आला नाही. नाही म्हणायला दिग्पाल लांजेकर दिग्दर्शित शिवराज अष्टक सिरीजमध्ये थोड्याफार प्रमाणात हे पाहायला मिळतं. मात्र त्यात शिवराय आणि त्यांच्या मावळ्यांच्या कथांची गोष्ट सांगत असल्याने वेगळं क्रॉसओव्हर आहे हे लक्षात घ्यावं लागेल. असो, तर मराठीतील इतर सिनेकर्त्यांनी या दृष्टीनेही प्रयत्न करायला हरकत नाही असं मला वाटतं. मराठी चित्रपटांमध्ये एकेकाळी अविस्मरणीय गाण्यांची समृद्ध परंपरा होती. अलीकडे मात्र लोकप्रिय चित्रपट संगीताच्या सातत्यात घट झालेली दिसून येते. भारतीय लोकांना सिनेमात गाणी आवडतात. अनेक वर्षांपासून गाणी हा सिनेमाच्या मार्केटिंगचा अत्यंत महत्त्वाचा भाग राहिलेला आहे. सैराटच्या यशात आपण गाण्यांचा वाटा नाकारू शकत नाही. बॉलिवूड आणि दक्षिण भारतीय सिनेमात सातत्यानं चार्ट बस्टर्स गाण्यांची निर्मिती करत आहेत. अनेक मराठी लोक ही गाणी ऐकत गात असतात किंवा त्यावर नाचत असतात. पण मराठी सिनेमांनी संगीताचा ट्रेंड सातत्याने निर्माण केलेला नाही. अगदी कधीतरीच असं एखादं गाणं येत असतं. मात्र कटू आहे पण सत्य म्हणजे अनेक गाण्यांचा दर्जा अतिशय वाईट असतो. हिंदी चित्रपटातील कलाकार अलीकडच्या काही काळामध्ये मुंबई, दिल्ली, बंगळुरू अशा शहरांव्यतिरिक्त जालंधर, गोरखपूर, डेहराडून, मदुराई अशा इतर छोट्या शहरांमध्येही प्रमोशन करू लागले आहेत. काही वेळा ते ईशान्येकडील राज्यांमध्येही प्रमोशनला जाताना दिसतात. हीच गोष्ट दाक्षिणात्य सिनेमांची सुद्धा आहे. आता केवळ त्यांच्या राज्यापुरतं प्रमोशन न करता महाराष्ट्रात किंवा उत्तरेत जाऊनही प्रमोशन करतात. अलीकडचं अगदी ताजं उदाहरण म्हणजे पुष्पा 2. पुष्पा 2चा ट्रेलर लॉन्च सोहळा हा बिहारमधील पटना इथं झाला होता. याची सगळ्याच न्यूज चॅनल्स आणि सोशल मीडियामधून मोठी दखल घेतली गेली. त्याचा फायदा सिनेमाच्या प्रसिद्धीसाठी झाला. मराठीत मात्र अजूनही पुणे मुंबई व्यतिरिक्त सिनेमाच्या प्रसिद्धीसाठी इतरत्र जाताना फार दिसत नाहीत. त्यातल्या त्यात संभाजीनगर, नाशिक, कोल्हापूर, नागपूर अशा काही ठिकाणी निदान अधूनमधून का होईना प्रमोशन होताना दिसतं. इतर लहान जिल्हे किंवा गावांमध्ये किंवा तालुक्यांमध्ये अगदी क्वचितच प्रमोशन दिसून येतं. त्यातून तो सिनेमा अगदी तळागाळात पोहोचायला जी मदत होऊ शकते त्याकडे अजूनही फारसं लक्ष दिलं जात नाहीये. दक्षिण भारतीय चित्रपट उत्तर भारतात किंवा जागतिक बाजारपेठेकडे आक्रमकपणे विस्तारत जाताना दिसत आहेत.
मराठी चित्रपटांमध्ये क्षमता असतानाही राष्ट्रीय वितरकांसोबत कमकुवत नेटवर्किंगमुळे ते क्वचितच गैर महाराष्ट्रीय प्रेक्षकांपर्यंत पोहोचतात. कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये खूप मोठा प्रेक्षक वर्ग आहे ज्यांना मराठी अतिशय उत्तम पद्धतीने समजते, पण मराठी चित्रपट क्वचितच त्यांच्यापर्यंत पोहोचताना दिसतो. त्यामुळे तेथील मराठी प्रेक्षकांना समजा एखादा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन पाहायची इच्छा असली तर त्यासाठी अजूनही काहीही सोय नाही. तमिळ, तेलुगू, मल्याळम आणि कन्नड चित्रपट हे हिंदीसोबतच इतर दाक्षिणात्य भाषांमध्ये किंवा मग भोजपुरी, बंगाली आणि अशा इतरही भाषांमध्ये डब केले जातात. तीच गोष्ट हिंदीची. पण मराठी सिनेमाचं मात्र असं आपल्याला क्वचितच आढळतं. आपण नॉन मराठी प्रेक्षकांपलीकडे विचारच करत नाही आणि त्यामुळे नवीन प्रेक्षक जोडून घ्यायला मर्यादा पडतात. तमिळ, तेलुगू, कानडी आणि मल्याळम चित्रपट डबिंग आणि सबटायटलद्वारे संपूर्ण भारतात मोठ्या प्रमाणावर पाहिले जातात. समजा काही चित्रपट थिएटरमध्ये प्रदर्शित झाले नाहीत तरी ते नंतर यूट्यूब किंवा OTTवर डब केलेल्या फॉर्मॅटमध्ये उपलब्ध असतात. त्यामुळे त्यांची लोकप्रियता वाढत जाते, त्यांच्या कलाकारांना व्हॅल्यू मिळते. पण मराठीबाबत हे क्वचितच आढळून येतं. काही मराठी चित्रपट निर्माते सस्टेनेबल बिझनेसच्या ऐवजी केवळ सिनेमांना मिळणाऱ्या अनुदानावर नजर ठेवून असतात. त्यामुळे सिनेमाच्या दर्जाकडे दुर्लक्ष केलं जातं आणि सिनेमा करायचा म्हणून केला जातो. अशाने अनुदानाचा योग्य हेतू साधला जातोच असं नाही. अशा चित्रपटांची संख्या मोठी असल्याने एकूण मराठी सिनेसृष्टीचा दर्जा वाईट ठरतो. मराठी चित्रपटसृष्टीत अफाट क्षमता आहे, पण त्याला बदलत्या काळाशी जुळवून घेण्याची गरज आहे. सशक्त कथा, उत्तम सादरीकरण, ॲग्रेसिव्ह मार्केटिंग, पॉवरफुल डिस्ट्रीब्युशन यांच्या जोरावरच मराठी सिनेमा पुन्हा एकदा आपलं मजबूत स्थान निर्माण करू शकेल. या व्हिडिओमधून मराठी सिनेमावर टीका करण्याचा हेतू नाही, तर यातून प्रश्नांची उकल व्हावी हा प्रामाणिक हेतू आहे. तुम्ही यातील कोणत्या मतांशी सहमत आहात हे कमेंट करून सांगा आणि या व्यतिरिक्तही आणखी कोणते मुद्दे आहेत की ज्याकडे मराठी चित्रपटसृष्टीने जाणीवपूर्वक लक्ष द्यायला हवं हेही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमधून, तोपर्यंत नमस्कार.